नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
किसन कथोरे आणि कपिल पाटील गटात राडा. बदलापुरात अंतर्गत भाजपाच्या बैठकीत गोंधळ. विधानसभेच्या उमेदवारांची नावे देण्यासाठी होती बैठक. भाजप आमदार किसन कथोरे आणि माजी खासदार कपिल पाटील यांच्या समर्थकांचा गोंधळ. बदलापुरात भाजपाच्या अंतर्गत बैठकीत गोंधळ झालाय. भाजपा आमदार किसन कथोरे आणि माजी खासदार कपिल पाटील यांच्या समर्थकांमध्ये अंतर्गत बैठकीत वाद झाल्याने मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली. पक्षाचे निरीक्षक गोपाळ शेट्टी यांच्या उपस्थितीत ही अंतर्गत बैठक सुरू होती. यावेळी कपिल पाटील यांच्या समर्थकांनी गोंधळ घातला. गोंधळामुळे निरीक्षकांना बैठक रद्द करावी लागली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरबाड विधानसभेतून 3 उमेदवारांची नावे देण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून कथोरे आणि पाटील यांच्यात संघर्ष पाहायला मिळतो आहे. तो या माध्यमातून उफाळून आल्याची चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.